माणसांच्या आणि प्राण्यांच्या विष्ठेमध्ये जे रोगजंतू किंवा जीवाणू असतात ना, त्याचं अस्तित्व आता मोबाईल फोनवर सुद्धा आढळायला लागलेलं आहे. हे काही संशोधनातून समोर आलेली आकडेवारी तर आपल्याला थक्क करून टाकणारी आहे. या टॉयलेट सीटवरती असलेल्या बॅक्टेरियांपेक्षा दहा पट अधिक बॅक्टेरिया मोबाईल फोनवर असल्याचं समोर आलेलं आहे. ई कोलाय सारखा जीवाणू आहे जो मानवी विष्ठेमध्ये असतो आणि मानवी विष्ठेमध्ये असलेला हा ई कोलाय नावाचा जीवाणू आता मोबाईलवर फोनवर सुद्धा असल्याचं आढळून आलेलं आहे. आणि हा ई कोलाय सारखा जीवाणू ज्या मोबाईल फोनवरती आहे तोच मोबाईल फोन हातात घेऊन आपली लहान मुलं सुद्धा निर्धास्तपणे खेळत असतात. एका हातात मोबाईल फोन, दुसऱ्या हातानं जेवण सुरू असतं आणि त्याच वेळी आपल्या मोबाईल फोनवरती मानवी विष्ठेमध्ये आढळणारा ई कोलाय सारखा जीवाणू सुद्धा असतो. त्यामुळे संसर्गाचा धोका वाढला नाही तरच नवल. एकंदरीत काय, संसर्गजन्य आजारांना निमंत्रण देणाऱ्या अनेक रोग जंतूंचं भांडार बनलेला मोबाईल आपण हातात घेऊन दररोज फिरतो. मग अशा वेळी करायचं काय? एकतर दररोज मोबाईल स्वच्छ करायला लागेल आपण जशी आंघोळ करतो तशी, किंवा हे रोग जंतू मोबाईलवर आले कुठून याचा शोध घ्यायला लागेल. आणि संसर्गजन्य आजारापासून आपल्या स्वतःला आणि आपल्या कुटुंबियांना जर वाचवायचं असेल तर मोबाईल स्वच्छता आता काळाची गरज बनलेली आहे. हेच आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मोबाईलवरती दोन हजार दोनशे पेक्षा अधिक सूक्ष्मजीव, आठशे ब्याऐंशी बॅक्टेरिया, एक हजार दोनशे एकोणतीस विषाणू, अठ्ठ्याऐंशी फंगस आणि पाच प्रोस्टिट असल्याचं आढळून आलेलं आहे. आणि फोनवर आढळलेलं हे जे संक्रमण आहे ते आपल्याला आजाराच्या विळख्यात घेऊन जाण्यासाठी पुरेसं आहे. म्हणजे काही संशोधनातून समोर आलेली आकडेवारी तर आपल्याला थक्क करून टाकण्याजोगीच आहे. फोनवर टॉयलेट सीटपेक्षा जास्तीचे बॅक्टेरिया आढळून आलेले आहेत. म्हणजे खाण्यापूर्वी हात धुणे, मोबाईल स्वच्छ ठेवणे आता आवश्यक बनून गेलेलं आहे. हे मोबाईल फोन हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. त्यामुळे स्वयंपाकघरात, जेवणाच्या टेबलवर, अगदी शौचालयात सुद्धा आपण फोन वापरतो. त्यामुळं त्यावर विविध प्रकारचे बॅक्टेरिया आणि विषाणू साचण्याची शक्यता आता हजार पटीनं वाढलेली आहे. तरीही दिवसभरात सर्वाधिक वेळा हातात घेते घेत असलेला फोन मात्र आपण कधीच स्वच्छ करत नाही. त्यामुळं आपल्याला संसर्ग होण्याची भीती आता मोठ्या शक्यतेनं वाढलेली आहे. हे सगळं जर टाळायचं असेल तर आठवड्यातून किमान एकदा तरी आपल्या फोनची स्वच्छता करणं आवश्यक आहे. फोनवर टॉयलेट सीटपेक्षा जास्त बॅक्टेरिया सापडले आहेत, त्यामुळे फोनची स्वच्छता आता काळाची गरज बनलेली आहे. बरं, फोन स्वच्छ करताना पण काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण प्रचंड महागडे फोन आपण हातात घेतले आणि त्याला ओल्या कपड्यानं जर स्वच्छ करायला गेलो तर फोन स्वच्छतेच्या नादात महागडा फोनच नादुरुस्त होऊन बसू शकतो. मग फोन स्वच्छ करताना करायचं काय?
तर फोन स्वच्छ करताना चुकीची उत्पादनं शक्यतो वापरण्याचं टाळणं हाच सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. या मोबाईलच्या वॉटरप्रूफ सिलिंग किंवा टच सेन्सिटिव्हिटी किंवा स्क्रीनवरील कोटिंग याचं नुकसान होणार नाही याची शक्यतो काळजी घ्यायची. त्यामुळे अनेक मोबाईल कंपन्या bleach, hydrogen peroxide, window cleaner, vinegar किंवा वेगवेगळे स्प्रे वापरण्यास चक्क मनाई करतात. मग नेमका फोन स्वच्छ करायचा तरी कसा? तर फोन चार्जर कव्हरपासून वेगळा करून घ्यायचा. चार्जिंग पोर्ट, स्पीकर ग्रिल यासारख्या नाजूक भागांसाठी अँटीस्टॅटिक ब्रश. आता हा अँटीस्टॅटिक ब्रश म्हणजे काय, तर घोड्यांच्या किंवा शेळी मेंढींच्या केसापासून तयार केला गेलेला नायलॉन मिक्स्ड ब्रश. फोनवर थेट कुठल्याही प्रकारचं द्रव वापरायचं नाही. टिश्यू पेपर किंवा खरडणारे जे कपडे आहेत त्याचाही वापर टाळ टाळायला हवा असंही अनेक कंपन्या सांगतायत. आयसोप्रोपिल अल्कोहोलच्या वाईप्स आणि फायबरचा कपडा वापरल्यास त्याचा छान फायदा होऊ शकतो. तर किती वेळा मोबाईल स्वच्छ करायचा हाही त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे सामान्यतः आठवड्यातून किमान एकदा तरी फोन स्वच्छ करायला हवा. किंवा जे लोक दररोज रुग्णालयात जातात किंवा दररोज सार्वजनिक वाहनांमधून प्रवास करतात, व्यायामशाळांमध्ये दररोज लोक जे जातात, जे लोक जिमला दररोज जातात, त्यांनी मात्र फोन जास्त स्वच्छ ठेवणं काळाची गरज बनलेली आहे. एकंदरीत काय, लहान मुलाचा वैताग वाचवण्यासाठी आपण त्याच्या हातात मोबाईल देतो आणि तो मोबाईल हातात घेऊन, तोंडात घेऊन तो खेळत राहतो. त्याच मोबाईल फोनवरती मानवी विष्ठेमध्ये आढळणाऱ्या जीवाणूंचं प्रमाण किंवा अस्तित्व सापडायला लागलंय. त्यामुळे आता आपल्या दैनंदिन स्वच्छतेच्या एकूण सगळ्या प्रोटोकॉलमध्ये, नियमावलीमध्ये किंवा वेळापत्रकामध्ये मोबाईल स्वच्छतेचं वेळापत्रक सुद्धा तयार करणं काळाची गरज बनलेली आहे. तर काय मंडळी, आता आजपासून मोबाईल आठवड्यातून किमान एकदा तरी स्वच्छ करायला हातात घेणार की नाही? आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. थांबू आपण आत्ता इथे.